अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
त्यांचं स्वागत कोळके साहेब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. या. शिरीष चव्हाण यांचं स्वागत सिद्धार्थ सोनवणे.
सर, आज समता बहुउद्देशीय फाउंडेशनच्या प्रतिष्ठानच्या वतीने वधूवर परिचय मेळावा आयोजित केला होता, काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम मी माझं नाव सांगतो. मी सिद्धार्थ साळवे, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सचिव आहे. समता बहुउद्देशीय प्रतिष्ठानच्या वतीने बौद्ध वधूवर मेळाव्याचं आयोजन इथे केलं आहे. हा अतिशय चांगला उपक्रम या प्रतिष्ठानच्या वतीने इथे करण्यात येतो आहे. आजकाल मुलांच्या खूप अपेक्षा वाढल्यात. एक चांगली वधू मिळावी, उच्च शिक्षित मिळावी, दिसायला सुंदर असावी. पण माझं एक म्हणणं आहे, आजच्या तरुणांना बाह्यरूपापेक्षा आत्मगुणाला आपण महत्त्व दिलं पाहिजे आणि आपण तडजोडीचं आपल्या आजच्या काळात ही तडजोड करणं गरजेचं आहे. तडजोड करून विवाह जुळून आज आपण आपल्या वाटचालीसाठी पुढं गेलं पाहिजे.
या निमित्ताने तुम्ही जे वधूवर त्यांना काय आवाहन करणार तुम्ही?
वधूवरांना आव्हान आहे की आजचं युग खूप फास्ट आहे. आजच्या युगात तडजोडीचं युग आहे. आज आपल्याला जो जीवनसाथी भेटेल त्याच्याशी लग्न करून आपण पुढे जायला पाहिजे. त्याच्यात किंतु परंतु न करता आपण आपला जोडीदार निवडून पुढे जायला पाहिजे.
मेळाव्यामध्ये काय कसं आयोजन करण्यात आलं?
आज समता बहुउद्देशीय प्रतिष्ठान यांच्या वतीने बौद्ध वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाला. आणि आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ज्यांच्याकडं वधूवरांचा आणि नातेवाईक आणि परिवारांचा ज्या ठिकाणी परिचय नसल्या कारणामुळं विवाह जे लांबणीवर पडलेले आहेत ते आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे आणि या ठिकाणी चांगला व्यवस्थित प्रतिसाद भेटलेला आहे.
किती वर्षापासून उपक्रम राबवता तुम्ही?
किती वर्षापासून
हे 10 वर्षापासून आम्ही कार्यक्रम चालू केला.
आतापर्यंत किती विवाह जुळले आपल्या संस्थेच्या मार्फत?
विवाह
25 ते 30 विवाह जुळलेले आहेत.
आज किती जणांची नोंदणी झाली?
आज आम्ही आता 50पर्यंत विवाह नोंदणीचे फॉर्म भरलेले आहेत आणि आता आणखी चालूच आहे. 5 वाजेपर्यंत टायमिंग आहे आणि 5 वाजेच्या नंतर आमचा कार्यक्रम स्टॉप.
नाही, आता विवाह जुळल्यानंतर काही लोकांची गरीब परिस्थिती असते, तर त्यांच्यासाठी संस्था काही असं सामूहिक विवाह सोहळा आयोजित करते का?
भविष्यामध्ये आमचा तो प्लॅन चालू आहे, तर भविष्यामध्ये काही जे आहे.
सध्याच्या परिस्थितीमध्ये कसं आहे की ज्या आता समजा ज्या दोन्ही जोडप्यांच्या माध्यमातून समजा त्या कॅटेगरीनुसार जर दोन्ही संबंधित जर असतील तर आम्ही त्या पद्धतीनं थोडंफार मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू आणि आम्ही त्यांना एकच विनंती करू की फक्त की बा हे सध्या लग्न आणि महत्त्वाचं आहे, थोडंफार देवाणघेवाण ही थोडीफार आकडती घ्यावं. डीजेच्यासाठी, डीजे बँड वगैरे याच्यासाठी तुम्ही त्याला फाटा न देता आपल्या माध्यमातून चांगला कार्यक्रम आपण लवकरात लवकर घडवा अशी माझी त्यांना सगळ्यांना विनंती.
याच्यामध्ये काही घटस्फोटित असे काही यांच्यासाठी?
हो, सगळ्यांसाठी आम्ही तो प्रयत्न करत आहोत.
सर, आता विवाह इच्छुक मुला मुलींचे अपेक्षा वाढलेल्या आहेत, शिक्षण, नोकरी, त्याच्यामुळं लग्न जुळण्यास म्हणजे अडचणी येतात, तर तुम्ही त्या मुला मुलींना काय आवाहन करणार?
आम्ही त्या मुलामुलींना एकच आव्हान करणार आहोत आमच्या संस्थेच्या माध्यमातून की बा आजच्या या परिस्थितीमध्ये आईवडील अथक अथक परिश्रमा माध्यमातून तुम्हाला एवढं मोठं घडवतात. फक्त तुम्ही आपले जे वधूवर जे असतील, समजा जे इच्छुक आहेत, त्यांनी एकमेकांनी एकमेकांची भूमिका समजून घ्यावी आणि लग्नविधीसाठी तयार व्हावं.
Okay, thank you.
आपलं नाव सर?
माझं नाव प्रमोद विक्रम कांबळे.
मी समता बौद्धिक प्रतिष्ठान संस्थेचा सचिव आहे आणि हा उपक्रम आम्ही गेल्या एक 10-15 वर्षांनी करतो आहे. हा आमचा हा जो मेळावा आहे हा आमचा चौथा मेळावा आहे वर्षामध्ये आणि आम्ही आतापर्यंत 25 विवाह जुळवलेले आहे.
आज जो विवाह सोहळा आयोजित केला त्याला कोण कोण प्रमुख पाहुणे उपस्थित होते?
या कार्यक्रमाला आज माननीय हर्षवर्धन भागवत कराड होते, सिद्धार्थ साळवे, अभिजित जाधव, पुष्कर भुजबळ आणि अजून दोन तीन मान्यवर होते, परंतु काही त्यांना कार्यक्रम असल्यामुळे ते येऊ शकले नाही. आज शहरामध्ये मुख्यमंत्री असल्यामुळे ते त्या कामामध्ये बिझी आहे.
ओके, धन्यवाद.